नमस्कार मित्रांनो, लोकसभेचा रणसंग्राम पेटलाय आणि आता अशातच महाराष्ट्राची जी हॉट सीट आहे ती म्हणजे छत्रपती संभाजीनगरची लोकसभा. आणि याच लोकसभा मतदारसंघात काय घडतंय नेमकं, इथे काय प्रश्न विचारल्या जात आहे, सहानुभूतीची लाट कोणाच्या बाजूनी आहे, तर इथे लोकांच्या मनात राग कुणाबद्दल आहे, या सगळ्या गोष्टी सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, संभाजीनगर हा खरं तर शिवसेनेचा गड आणि कित्येक वर्ष मतदार शिवसेनेसोबत इथे राहिले. बाळासाहेब ठाकरेंचा आवडता जिल्हा आणि ज्या जिल्ह्याने बाळासाहेबांवरती नितांत प्रेम केलं असा हा संभाजीनगरचा गड. परंतु मागच्या वेळेला या गडाला सुरुंग लावला तो एम I एमच्या इम्तियाज जलीलने. खरं तर imtiyazjalil हे एवढ्या फरकाने निवडूनच आले नसते, परंतु या मतदारसंघामध्ये हर्षवर्धन जाधव जे कन्नडचे आहेत त्यांनी एंट्री मारली, maratha कार्ड खेळलं आणि maratha समाजाचा खैरेंविरुद्ध असणारा राग मतांमध्ये परावर्तित करत हर्षवर्धन जाधव यांनी खैरेंना पराभवाची धूळ चाखायला भाग पाडलं. परंतु या निवडणुकीनंतर वातावरण बदललं. आपण चूक केली आहे की काय, हर्षवर्धन जाधव यांच्या पाच वर्षाच्या वागण्यावरून लोकांना वाटायला लागलं आणि पुन्हा एकदा आता हा मतदार खैरेंकडे वळायला लागलाय. एकीकडे imtiyazjalil यांनी खेळलेलं मुस्लिम कार्ड, तर दुसऱ्या बाजूला हिंदू कार्ड खेळणारे chandrakantkhaire, आणि या दोघांमध्ये आता तिसरे आलेले आहेत ते म्हणजे महायुतीचे उमेदवार sandipanbhumre. परंतु या जिल्ह्यामध्ये एकच प्रश्न आता जनतेच्या मनात निर्माण झालेला आहे, तो प्रश्न आहे दाढीवाला, दारूवाला की मंदिरवाला, नेमका काय इतिहास आहे या मागचा? खरं तर संभाजीनगरची निवडणूक ही खान हवा की बाण हवा या मुद्द्यावर चालते. खरं तर संभाजीनगरची निवडणूक ही औरंगाबाद की संभाजीनगर या मुद्द्यावरती चालते आणि याचाच फायदा घेत शिवसेनेने आपला हा गड बनवलेला होता. परंतु imtiyazjalil यांनी हर्षवर्धन जाधव यांच्या मदतीने हा गड मारला. आता एका बाजूला imtiyazjalil उभे आहे, दुसऱ्या बाजूला खैरे उभे आहे, तर तिसऱ्या बाजूला शिवसेनेतून बाहेर पडलेल्या शिंदे गटाकडून म्हणजेच महायुतीकडून संदीपान भुमरे आहेत. खरं तर संदीपान भुमरेंचे किती दारूचे दुकानं जिल्ह्याभरात आहे हे जनतेला ठाऊक आहेच, परंतु त्यांनी आपल्या अर्ज भरताना दिलेल्या विवरणपत्रामध्ये या दारूच्या दुकानांचा उल्लेख टाळला आणि हा टाळलेला उल्लेख भुमरेंवरती बुमरँग झाला.
अंबादास दानवे यांनी पत्रकार परिषद घेत या अर्जामध्ये दारूची दुकानं कुठं गायब केली असा प्रश्न उपस्थित केला आणि हा प्रश्न उपस्थित केल्यावरती भुमरे बॅकफुटवर जात त्यांनी दुसऱ्या अर्जामध्ये आपले दारूचे दुकानं पत्नीच्या नावे कसे आहेत हे त्या अर्जामध्ये नमूद केलं आणि इथूनच प्रश्न सुरू झाला, तुम्हाला दारूवाला हवा आहे की एका बाजूला imtiyazjalil हे दाढीवाले हवे आहेत. आता चंद्रकांत खैरेंबद्दल अशी कोणती गोष्ट आहे जी प्रचारामध्ये वापरल्या जाते, ती म्हणजे मंदिर. खरं तर चंद्रकांत खैरे किती सढळ हाताने मंदिरांना मदत करतात याच्या एक एक गोष्टी तुम्हाला प्रत्येक मंदिरातल्या पुजाऱ्यांकडून ऐकायला मिळतील. भद्रा मारुती संस्थान असेल, वेरूळचं देवस्थान असेल की यासारखे अनेक शेकडो गावागावातील मंदिरं असतील, त्या मंदिरातील सभामंडप असतील, त्या मंदिरांमधील सप्ताह असतील, या प्रत्येक कार्यक्रमामध्ये चंद्रकांत खैरे हिरिरीने सहभाग घेतात. या चंद्रकांत खैरेंबद्दल एक पॉझिटिव्ह वाईब आता जिल्ह्यामध्ये निर्माण होते, ती म्हणजे मागच्या वेळी आपण हर्षवर्धन जाधवांना मतदान करून जी चूक केली ती चूक आता करायची नाहीये. चंद्रकांत खैरेंबद्दल आता एक सहानुभूतीची लाट निर्माण होते. आपण जे मागच्या वेळेस केलंय ते बरोबर नाहीये. खरं तर चंद्रकांत खैरे मागच्या वेळेस फक्त चार हजार मतांनी हरलेले होते आणि ती हार मात्र जिल्ह्याच्या जिवारी जास्त लागलेली होती. एकीकडे vinodpatil बोलताना म्हणतात की मी फॉर्म मागे घेतोय कारण चुकीचा उमेदवार निवडून येऊ नये. हा चुकीचा उमेदवार म्हणजे कोण हे अख्ख्या जिल्ह्याला माहिती आहे आणि म्हणूनच आता संभाजीनगर हा चंद्रकांत खैरेंच्या पाठीशी उभं राहताना दिसतोय. दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे यांच्याबद्दलची एक सहानुभूतीची लाट या जिल्ह्यामध्ये निर्माण होते, कारण हा जिल्हा बाळासाहेबांवरती नितांत प्रेम करणारा जिल्हा, हा जिल्हा म्हणजे शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती प्रेम करणारा जिल्हा आणि ती शिवसेना आणि धनुष्यबाण फोडण्याचं पाप शिंदे गटाने केलेलं आहे. ही झालेली समज मतदारांमधली आता भुमरे खोडून काढणार का, त्यांना हे जमणार का, जिल्ह्याभरामध्ये त्यांची एवढं मोठं नेटवर्क आहे का, हे प्रश्न असताना आता या प्रश्नाचं उत्तर देता देता महायुतीची दमछाक होते. भाजपाला पत्रकार परिषदा घ्यावा लागतायत आणि भुमरे दारूवाले असूनही ते किती योग्य आहेत, ते कसे टॅक्स भरतात याचा प्रचार आता भाजपाला करण्याची वेळ आलेली आहे आणि इथेच भुमरे बॅकफुटवर जाताना आपल्याला दिसतायत. येणाऱ्या काळामध्ये इथे आता दाढीवाला, दारूवाला की मंदिरवाला कोणाला लोक निवडणार हे कळेलच, परंतु तोपर्यंत जर आपण अजूनही हे चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.